आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चिंचवे गावाजवळ स्कूल बसला स्विफ्ट कारची धडक, एक ठार, तीन जण गंभीर जखमी. आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान सुसाट वेगात असलेल्या अलिशान स्विफ्ट कारने विद्यार्थ्यांनी भरलेल्या स्कूल बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यात एक जण ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झालेत. त्यात एकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला धुळे येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये कारचा समोरील भागाचा चक्का चूर झाला. सदर घटनेची माहिती सोमा कंपनीला प्राप्त झाली असता सोमा कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांनी जखमींना बाहेर काढून मदतकार्य सुरू करत जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या व सोमा कंपनीच्या रुग्णवाहिकेतून पुढील उपचारासाठी चांदवड येथे रवाना केले. या अपघातात मात्र स्विफ्ट कारमधील एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी झालेत. मयत व्यक्ती बोरकुंड धुळे येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यातील मालेगाव येथील रुग्णाचे नाव समजले नसून त्यांच्यातील एका जणाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य श्रम जैन गुरुकुल संचलित स्वर्गीय श्री धनराज मिश्रा लालजी भन्साळ इंग्लिश मीडियम स्कूलची बस क्रमांक एम एच पंधरा ए के सोळा एकोणऐंशी ही बस मुलांना घेण्यासाठी मालेगावकडून नाशिक जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला आधीच उभी होती. त्यावेळी पाठीमागून नाशिकच्या दिशेने सुसाट जात असलेल्या स्विफ्ट कार क्रमांक जी जे पंधरा सी जे त्र्याहत्तर शून्य तीन या कारने बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अर्धा भाग बसच्या मागील टायरापर्यंत दाबला गेला. त्यात कारचा चक्काचूर झाला. यावेळी बसमध्ये बसलेल्या शालेय विद्यार्थी थोडक्यात बचावले असून सुदैवाने पुढील मोठा अनर्थ टळला. सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त सदर वाहनाला बाहेर काढले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य, देवळा.